आज या ठिकाणी माननीय सुप्रिटेंडेंट इंजिनियर सरक साहेब यांच्याकडं जालन्यातील विजेच्या संदर्भामध्ये बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे. खरं तर फार गंभीर विषय शहरातला, या विषयाकडं माननीय सरक साहेबांचं लक्ष वेधलं. त्यांनीही सर्व इंजिनियर्स, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नवीन जे आलेले ते आता आणि त्यांचे सर्व कलिग यांना या बैठकीला पाचारण केलं आणि सर्वांना अत्यंत कडक शब्दामध्ये सूचना केल्या की मेजर कारणाशिवाय कुठंही लाईट बंद होता कामा नये. मला असं वाटतं की निश्चितपणे आजच्या या बैठकीनंतर प्रशासन सरक साहेबांच्या नेतृत्वाखालचं ही दखल घेईल आणि कुठेही आता फार कमी अडचणीमुळं लाईट बंद होईल असं या शहरामध्ये होणार नाही. परिस्थिती अशी होती की थोडे दोन थेंब जरी पडले तरी लाईट जायची, थोडं वा वादळ आलं तरी लाईट जायची. ही गोष्ट खरी की काही झाडं उन्मळून पडले, त्यामुळं अडचणीला समोर जावं लागलं. पुन्हा आता यंत्रणा सज्ज झालेली आहे. आजच्या बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांनी शब्द दिलेला आहे की मेजर कारणाशिवाय या ठिकाणी लाईट जाणार नाही, अशी हमी त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. दोन दिवसापूर्वीच आमचे शहर शिवसेनेचे प्रमुख विष्णू पाचपोले यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन झालं, त्याही वेळेस माननीय सुप्रिटेंडेंट इंजिनियर यांनी शब्द दिला होता. आणि मला असं वाटतं की आज मी दौऱ्यावरून आल्यानंतर ही बैठक तातडीने घेतली आणि शहरामध्ये प्रचंड रोष लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी आहे. तो रोष मला असं वाटतं की तो मी या ठिकाणी यांच्याकडे व्यक्त केला, लोकांच्या समस्या त्यांना सांगितल्या आणि तेवढ्याच गांभीर्याने किंवा तेवढ्याच प्रामाणिकपणे त्या सर्व समस्या सोडवण्याचा शब्द या ठिकाणी या पूर्ण टीमने या ठिकाणी दिलेला आहे. मी प्रशासनाच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना सूचना ज्या केल्यात त्या सूचनाचं पालन या ठिकाणी त्यांच्याकडून होईल. सरकार तुमच्या कृत्यामुळे बदनाम होणार नाही अशा प्रकारची दखल ते घेतील अशा प्रकारची अपेक्षा मी सर्व अधिकाऱ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.